नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
आपण भाजी घेत असताना पाहून घेतो, तर देशाचा पंतप्रधान निवड करीत असताना पाहून त्याची निवड करा. माजी आमदार सुरेशराव हाळवणकर. इचलकरंजी येथील शर्मा दवाखान्याजवळ कॉर्नर सभेत धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ माजी आमदार सुरेशराव हाळवणकर म्हणाले की, आपण बाजारामध्ये गेलो की भाजी खरेदी करीत असताना पाहून घेतो, त्याच पद्धतीने देशाचे रक्षण करणारा, गोरगरिबांच्यासाठी अनेक योजना राबविणारा पंतप्रधान निवडा. पंतप्रधान मोदी यांनी भारत देश मजबूत केला, गोरगरिबांच्यासाठी अनेक योजना राबविल्या. अशा अनेक योजना राबवण्यासाठी नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाले पाहिजेत. यासाठी धैर्यशील माने यांना निवडून द्या, असे त्यांनी आवाहन केले आहे. तर अशोक स्वामी म्हणाले की, कोरोनाच्या काळात मोदींनी कोरोनाची लस उपलब्ध केल्याने आपले जीव वाचले आहेत. यावेळी मनोज साळुंखे, अनिलजी डाळ्या, अजित मामा जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. संभाजी शिंगारे, अमित जावळे, सचिन मासाळ, मिश्राला जाजू, वसंत माळी, अश्विनी कुबडगी, पूनम जाधव, नागुबाई लोंढे, अंजली आगलावे, विद्या सुतार असे अनेक पदाधिकारी, मान्यवर नागरिक उपस्थित होते.